नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज चाललो आहे राधानगरीला फिरायला. तर इथं सिग्नल पडलेला, आता आम्ही चाललो आहे गाडीवरून. हा बघा, मी व्हिडिओ बनवालो आहे. हा शुभम गाडी हाणाला इथं, हा केस उडवाला इथं टोपी काढून. तर इथं नदी आपली. तर इथं जाताना रेल्वेचं काम चालू होतं. तर इथं बघा रस्त्याचं काम चालू आहे, खडी ओताल्यात, इथं डांबर ओताल्यात. मित्रांनो, आम्ही चाललो आहे राधानगरीला फिरायला. इथं पाक सगळा धुरळा झालेला. हे बघा डांबर, इथं बघा सगळा पाक धुरळा झालेला. हा भंडारे, त्याच्या मागं शिवा. मी इथं व्हिडिओ करालोय आणि गाडी शुभम आणत होता. तर आणि इथे एक सिग्नल पडलेला. हा बघा भंडारे शिवा. भंडारे काय गाडी पळवायला ऐकत नव्हता. तर मित्रांनो, वाटेत जाताना आम्हाला इथं लाजाळूचं झाड दिसलं. हे बघा कसं बंद होते हात लावल्यावर, याची पानं कशी बंद होतात. हा शुभम पण एकदा बघतो म्हटला कसं असतं इथे. हा बघा, हे बघा पानं मिटली. तर इथं बघा, हे आमची जरा वाटेत मजा चालू होती. भंडाऱ्याला वाटलं फोटो काढायला म्हणून भंडारे गॉगल घातला. तर इथं बघा हे लाजाळूचं झाड कसं बघायल्यात, कधी बघितलं नसल्यासारखं. हे भंडारे हात लावल्यावर काय पानं मिटत नव्हती, आत्ता मिटली. तर शिवाय इथं काय तर खात होता, काय ऐकत नव्हता यो, काय खायला आहे काय माहीत. तर इथं आंबा काढायचा भंडाऱ्याचा विषय होता, पण असू दे, जांभळं काढून आणली हुडकून कुठनं. तर इथं भंडारे ते काय काय बघत होती, काय मिळते काय खायला. तर शुभम आंबा पाडलेला, आंबा घ्यायला गेला रस्त्यापलीकडचा. ते भंडारे मोबाईलवर बसले. हे आंबा धुवून आपली आता खायला चालू करणार आहेत पोरं. तर आज शुभम येणार नव्हता, तर माझा जोडीदार कॅन्सल झाल्यामुळं याला घेऊन आलो मी. आता आम्ही निघालो आहे. तर आम्हाला भुका लागलेल्या. इथं मध्येच एक लग्न होतं, कुणाचं लग्न होतं काय माहीत. तर आम्ही इथं जेवायला जायचं ठरवलं. शिवा तर काय आला नाही, शिवा लाजत होता, भुका नाहीत म्हणत होता. तरी आम्ही इथं जेवलो आता. तर मित्रांनो, आम्ही इथनं आता निघणार होतो, पण आमची अजून दोघं येतो म्हटलेली काल, पण सकाळी फोन उचलली नाही. आता ती येणार होती म्हणून आम्ही इथं मग आईस्क्रीम खात बसलो. तर आता ती आली, आता आम्ही निघालो आहे. तर इथं भंडारे रस्ता कोणीकडे आहे ते विचारत होता. तर मामा काय काय सांगत होता, मामा मस्त सांगत होता सगळं. तर आम्हाला इथं पुढेच खाली गेल्यावर हे असं धरण दिसलं.
एकदम खतरनाक आवाज येत होता, भारी होतं एकदम. तर मित्रांनो, आम्ही आता इथनं पुढं निघालो. तर इथं आम्ही थोडं पुढे गेल्यावर थांबलो. दोघं मागं राहिलेली आमची जोडीदार. मग इथं आमचं मॅगीचा विषय ठरला. भंडाऱ्यानं मॅगी खायला द्रोण तेन आणला. तर आम्ही आता निघालो आणि पुढं. तर पुढं गेल्यावर कळलं की राधानगरीमध्ये काय नाही आहे. मग आम्ही निघालो काळमवाडीला. तर तिथं धरण होतं. तर हे बघा आम्ही कसं चाललं आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं आता काळमवाडीला पोहोचलेला आहे. हा बघा पाच दरवाजा. हे बघा कसं सगळं बघत थांबलं तिथं. ही नदी बिदी एकदम खतरनाक होतं. तर आम्ही आता इथनं जरा पुढं चाललेलो. हे बघा दोघं कसं गाडी आणत होती. खाली काय बघायला आलो आम्ही, तर आम्हाला इथं मिळाली करवंद. हा बघा शिवा कसं करवंद कॅच पकडतोय. तर इथं मी पण थोडी करवंद खात होतो. तर इथं बघा ही कसं करवंद खायला सगळी. तर मित्रांनो, आम्ही सगळी कंपनीतली मित्र आहे एका. तर इथं मी भंडाऱ्याची चेष्टा करत होतो. इथं करवंद भरपूर लागलेली. तर हा बघा शिवा कसं करवंद गोळा करून घेत होता. तर आता आम्ही इथनं निघणार आहे. हे बघा भंडारा कसं खाली आला आहे. हा शिवा इथं करवंदाचे फोटो काढून घेत होता. तर ही बघा नदी. तर इथं आम्ही उसाचा रस प्यायचं ठरवलं. ही बघा कसं बसल्यात सगळी. तो भंडारे तर एकदम कटात बसला आहे. तर आम्ही इथं रस आता प्यालो आहे. तर हा बघा धबधबा, हा तिथं जरा थोडं खाली होता. तर आम्ही इथं आता आलो आहे. हा बघा कसं पाणी चाललं आहे, ते इंद्रधनुष्य दिसालंय. तर आम्ही आता उतरून धबधब्याखाली चाललो आहे. हे भंडारे काय मागच राहत होता सारखं. तर मित्रांनो, हे बघा कसं इथं एकदम सगळं भारी दिसालंय. तर आम्ही आता इथं आंघोळीला गेलो आहे पाण्यात. धबधब्याखाली काय पोरं नको म्हणली. तर इथं बघा आम्ही असं व्हिडिओ करावलो आहे. तिघं असं पाण्यात गेल्यात आत. शिवा काय इथं पोहायला शिकायला आहे, भंडारे शिकवत होता पोहायला. हे भंडारीला तेवढंच पोहायला येत होतं, शुभमला आणि शिवाला काही येत नव्हतं. तर हा बघा शुभम पोहायला तर येत नाही आणि मासं पकडणार म्हणत होता. हे बघा कसं पाण्यात कोळ्यासारखं करले पाणी पिलं. तर आम्ही इथं मज्जा करत होतो. आम्ही पाण्यात चिरमुरं टाकून बघितलं, तर ती चिरमुरं मासं खात होती. हे बघा मध्ये आलं बघा हे शुभम. तर इथं बघा कसलं एकदम सुंदर भारी दिसायलंय सगळं. हा बघा धबधबा, तिथं पाणी पडत होतं. तर मी एकटाच धबधब्याकडे चाललेलो, ती बाकीच्या आधी जाऊन आलेली. हा बघा धबधबा एकदम खतरनाक जोरात पाणी पडत होतं. मी जरा जवळ गेलो.
एकदम खतरनाक होतं. हा बघा, मी धबधब्याबरोबर व्हिडिओ करालोय. हे बघा, पाणी किती जोरात पडाले. तर मित्रांनो, आता आम्ही मॅगी करणार होतो. शिवा बसलाय, ही दोघं पण आली. तर आम्ही आता मॅगी करायला चालू केलो आहे. दोघं मॅगी करायची तयारी करत होती. यो भंडारे काय चिप्सच खात होता नुसता. शिवा इकडं, राकेश, ह्यो त्याचा मित्र. तर इथं आता आम्ही मॅगी बनवायला चालू केलं आहे. तर बघा, आमचं कसं नियोजन चालू होतं. आम्ही व्हिडिओ काढत होतो. तर शुभम झोपलेला, यो भंडारे हसत होता. तर इथं मी मॅगीच्या मसाल्याच्या पुड्या फोडून दिलो. तर इथं बघा, आमचं मॅगीचा विषय चालू आहे. तर मॅगी तयार झाल्या, त्या मॅगी खाल्लो न निघालो. तर ही बघा, दोघं इथं करवंद कसं काढाल्यात. हे भंडारे काय वैतागलेलं. तर इथं दोघांचं वेगळं काय तर चालू होतं. येताना आम्ही आदमापूरला जाऊन बाळूमामांचं दर्शन घेतलं, महाप्रसाद घेतला आणि मग आम्ही तिथनं निघालो. तर हा बघा, रस्ता कसा चांगला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. येताना एकदम भारी वाटत होतं. तर इथं आम्ही कॉफी पिलो आणि मग घरी गेलो.